सोलापूर जिल्ह्यावर पावसाचं संकट अजूनही कायम आहे. सीना नदीच्या पुरामुळे हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर सहकार मंत्री दत्तात्रय भरणे मामा जिल्हा दौऱ्यावर आले. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेताना सात रस्ता विश्रामगृहात त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी भव्य क्रेनद्वारे हार घालण्याचा प्रयत्न केला. मात्र भरणे मामांनी हार नाकारत सांगितलं, आज शेतकरी अडचणीत आहेत, आनंद साजरे करण्याची नव्हे तर मदत करण्याची वेळ आहे. भरणे मामांच्या या संवेदनशील कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपण कसं पुढं गेलं पाहिजे आणि त्या निमित्तानं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही पक्षाचे अध्यक्ष असतील किंवा हे असतील यांच्याकडे तुम्ही लेखी द्या. तुमच्या ह्या गणामध्ये ह्या अशा अशा गोष्टी घडल्या पाहिजेत. आपण शेवटी आता पहिल्यांदा आपण तर माहिती म्हणूनच आपल्या निवडणुका आपण तिथं वर लढतोय, परंतु ते वरचे निर्णय घ्यायचे ते घेऊ द्या. आता आपल्या प्रत्येक वार्डामध्ये आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आपल्या प्रत्येक वार्डामध्ये आपल्याला निवडणूक लढवायची आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी आपली तयारी करा. आणि आता काय काम विकास विकास कुणी कुठलं निवेदन आहे का ना, कोणी कुठलंही करू नका, ते नंतर आपोआप होईल. तुम्ही निवडून आल्यानंतर तुमची तिथले नगर तुम्ही तिथं जाऊन लोकांना मदत करून लोक आपोआप तुमची आयडेंटिटी तयार होईल आणि तुम्ही लोकांना मदत करू शकता. लोकांना पक्ष तर तुमच्या बरोबर आहेच, पक्ष तुम्हाला मदत कर, तुम्हाला त्या विकासाच्या कामाच्या बाबतीत मदत करेल. पण आज उद्या आता निवडणुका आठ पंधरा दिवसात लागतील, त्यामुळे आता विकासाचा निधी पत्र बित्र ह्या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. लोकांचा, जनतेत जा, गरीब माणसात जा, झोपडपट्टीत जा, दिव्यांग कोणाला दिव्यांगाला काय गरज लागते, अल्पसंख्याक माणसाला काय गरज लागते, आपल्या मागासवर्गीय माणसाला काय गरज लागते, सरकारच्या कुठल्या योजना आहेत, त्यासाठी कुठल्या पुढाऱ्याची कुठल्या नेत्याची गरज नाही. अशा अनेक योजना आहेत की तिथं तुम्हाला तिथं काम करता येईल. लोकांचं लाईट बोर्डाचं एखाद्याचं बिल जास्त आलंय तिथं जाऊन त्याचं कमी कसं होईल, त्याला कशी मदत होईल, झोपडीत जाऊन शिरा. मोठ्या इमारतीत शिरण्याबद्दल दुमत नाही, पण झोपडीत जाऊन सगळ्यांनी शिरा, लोकांचा कल घ्या. पक्ष तुम्हाला निश्चित प्रकारे मी एवढं सांगतो की तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये आपापल्या पद्धतीने निवडणूक लढवा आणि प्रत्येकाला सांगू, पक्ष तर तुमच्या बरोबर आहेच, पक्षाची ताकद पक्ष तुम्हाला सगळं बाकीचं करेल, पण शेवटी तुमची ताकद असली पाहिजे. मग मला पक्षाने हे दिलं नाही, मी पक्षासाठीच काय केलं आणि मी लय इतके वर्ष निष्ठा होती काय होती, हे बरोबर जरी असलं तर निवडणूक लढवायला हे पूर्ण पूर्ण पडत नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःचं त्या वार्डामध्ये त्या ह्याच्यामध्ये तुमचं तुमचं स्वतःचं काम दिसणं गरजेचं आहे. तिथं लोकांमध्ये जा, लोकांना समजून सांगा, लोकांना समजून सांगून लोकांना तुमचं तुम्ही का तुम्ही दिल्यानंतर लोकांसाठी काय आणि विकास विकासाचा विषयच घेऊ नका आणि आल्यानंतर आम्ही सगळं तुमचं करू म्हणून सांगा. पण आता तुम्हाला निवडणूक लढवायची माणुसकी लोकांच्या जाऊन लोकांच्या मिसळून त्या लोकांना त्या मतदारांना तुम्ही तुमच्या घरचं वाटलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला त्यांनी त्यांनी ऍक्सेप्ट केलं पाहिजे. यासाठी तुमच्या सगळ्यांचा फक्त मी तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी करायला, राजकारणामध्ये कोण कुठं येईल, कोण कुठला नेता फुटल, मोठा फुटल, बारका फुटल, मी तुम्हाला आज सांगतो, कुणी मोठा नेता फुटला काय, बारका नेता फुटला काय, कुणी हे काय, जरी नेता कोणी फुटला, कोणी बारका आला, कोणी आपल्याकडे बारकी मोठी माणसं कमी असली आणि बारकी माणसं जरी कमी असली, शेवटी बारकी माणसाचीच ताकद मोठी असते. बारकी जो बारका माणूस बारका माणूस जो करू शकतो, छोटा कार्यकर्ता जो करू शकतो, छोटा नेता करू शकतो, तो मोठा नेता काही करू शकत नाही. आणि उद्या एक सांगतो, अजितदादाला दत्तात्रय भरणे जरी पक्षातनं गेला तर अजितदादाला काय फरक पडत नाही, त्यांनी दुसरे दत्तात्रय भरणे तयार केलेले असतात. त्यामुळं हे पण तुम्हा सर्वांना कुठेतरी एक हे सांगण्यासाठी खरं तर आज आलेलो आहे. आज खरं तर लक्ष्मीपूजनाचा तुम्हाला दीपावलीचा मोठा सण आहे, खरं तर तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता, तुम्हाला मंगळवारच्या तुमचा सगळा अहवाल द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा जो अहवाल इथं तुमच्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष, या तुमच्या प्रत्येक वार्डचा वार्डचा वाईज अहवाल त्यांना तुम्ही द्या. मला ते सोमवारपर्यंत पोच करतील. आपण काय केलं पाहिजे, आपल्याला युती केली पाहिजे का, आपल्याला काय केलं पाहिजे, आपण कुठलं सीट आपल्याला काय म्हणजे आपल्या नगरसेवक आपले वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय केलं पाहिजे, ही सगळी माहिती द्या. तुम्ही तिथं नगरपालिकेत निवडून आणा, चांगली सीट निवडून द्या. त्यानंतर आता तुम्ही विकासाचा निधीचा विषय कुणी काढू नका, त्यानंतर तुम्हाला निधीचा विकासाचा आपण विचार करू. त्यामध्ये एक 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 मिनिट थांब, तुम्ही दोन मिनिट ऐका, तुम्ही ऐका. की त्यामुळं काय झालं की त्यामुळं आता ती विषय काढू नका कुणी. आता आपल्याला नगर निवडणुकीला सामोरं जायचंय. मी ग्रामीणमध्ये पण तेच सांगून आलो भाई, आणि ग्रामीण ऐका, मी ऐका, मी कोणाला बोलायचं नाही, आज बोलायचा विषय नाही, आज काय मेळावा नाही आपला.
फक्त बोलतो मामा दोन मिनिटं. नाही मॅडम.